C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जन आंदोलनकर्त्यांना भेट व दिला कळमेश्वर M I D C उड्डाण पुलाला हिरवा कंदील.
तर आरोग्य तरी आपण ते एक बैठक केला होता पाटकावर.
काहीच दिवसात होणार काम सुरू. नागपूर जिल्ह्यातील करमेश कळमेश्वर M I D C उड्डाणपुलाचं काम सुरू करा अशी कळमेश्वर वासियांनी जनआंदोलन करून सरकारला काही दिवसापासून मागणी करत आहे व त्या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, आमदार आशिषजी देशमुख, डॉक्टर राजीवजी पोद्दार यांनी जनआंदोलनकर्त्यांना भेट देऊन कळमेश्वर एम I D C उड्डाणपुलासंदर्भात दिनांक चार जून दोन हजार पंचवीसला बैठक घेऊन उड्डाणपुलाचं काम काही दिवसातच सुरू करण्यात येईल असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, आमदार आशिषजी देशमुख यांनी जनआंदोलन करत्यांना दिले व आंदोलन थांबवण्यास सांगितलं.
त्या ठिकाणी त्यांना असं आश्वासन होतो, आता चार जूनला तुमच्याकडे एक बैठक बुधवारी तुमच्या मंत्रालयात असाल तर चार जूनला मी आशिष देशमुख यांना तुमच्याकडे मी येईल बैठकीला, तर मी तुम्हाला एक आता व्हॉट्सअप करतो. आशिष देशमुख ते फॉलोअप करतील. चार जूनला एक बैठक तुमच्याकडे झाली तर मला वाटतं आपण पाच मिनिटामध्ये, कारण इथे कारण पैसे ऑलरेडी याला आपण याच्यात रेल्वेच्या बजेटमध्ये आले आहे, तर आपल्या बजेटमध्ये आपण बैठक करून टाकू जुलै महिन्यात.
कळमेश्वर रोड अतिक्रमण हटवण्यात आले अशा दुकानदारांना नगर परिषद कळमेश्वर सीओ बैठक घेऊन त्या दुकानदारांचे कुठेतरी दुकानासाठी जागा देऊन त्यांचे समाधान करण्यात येईल असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलले. जनआंदोलनाला उपस्थित स्टार महाराष्ट्र प्रधान संपादक युवराजजी मेश्राम, जनआंदोलन कार्यकर्ते बिरजूजी रघुवंशी, राजेशजी श्रीखंडे, सतीश चालखोर, राहुल चुनारकर, देवा ठाकरे, स्वप्नील भुसारी, दीपक मेश्राम, योगेश टेकाडे, सतीश भोयर, दिलीप वाघोडे, अर्जुन सिंग, डॉक्टर आशिष पवार, अन्य
मी तुम्हाला आता व्हॉट्सअप करतो आणि आशिष देशमुख आपले आमदार, तिथले आमदार फॉलोअप करतील चार जूनला. तुमच्या चेंबर तुमच्या चेंबर तुमच्या चेंबरला
बहुत बहुत धन्यवाद सर.
जनआंदोलनकर्ते उपस्थित. सिटी इंडिया न्यूज प्रतिनिधी रितेश युवराज मेश्राम.
नाही ना, ते आंदोलन नाही, ते तुम्ही खालतो वा. पक्षाचं आंदोलन थोडी इथं. तुम्ही साईडला.
आणि आंदोलन करणारे शिंदे सेनेचे आहे.
कोणाचे आपण चांगल्या कामाकरता आंदोलन करताय समजलं? स्वतः बैठक आहे त्याच्यासोबत किती बांधकाम करावे लागतील, कुठं करावे लागतील. पन्नास एक शॉप आपल्याला प्री फॅब मध्ये बांधून देता येईल आपल्याला.
हॅलो साहेब, तुम्ही आले, आपला खूप खूप धन्यवाद आणि आभार. आमचा फक्त एक छोटासा विषय आहे. विषय एवढा आहे का पन्नास टक्के रेल्वे विभाग.
आनंदाची गोष्ट आहे की सन्मान्य बावनकुळे साहेबांच्या पुढाकाराने आज राज्याचे पीडब्ल्यू डी मिनिस्टर शिवेंद्र राजे भोसले यांनी संवाद साधला आणि येणाऱ्या बुधवारी मंत्रालयात या संदर्भात मिटिंग होते आहे. अपेक्षा हीच आहे की सरकारच्या वतीने पन्नास टक्के निधी आरओबी साठी जो पाहिजे आहे, उर्वरित निधी हा रेल्वेने ऑलरेडी मंजूर केला आहे, तो राज्य सरकार मंजूर केल्याशिवाय राहणार.
झालं बाबा आता झालं
सैनिकांनी पुढाकार घेऊन हे आंदोलन समोर नेलं आणि त्या माध्यमातून या जनतेच्या मागणीला वाचा फोडला. यासाठी बिरजू गिरीश भैयाचं, शुक्लांचं, सगळ्या लोकांचं मी इथे नागरिकांच्या वतीने खऱ्या अर्थाने त्यांचं हे करतो. सन्माननीय महसूल मंत्री आज विशेष करून आपल्या या आंदोलनस्थळी आले, त्यांचं मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नक्कीच बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून आपली ही रास्त मागणी राज्य सरकारच्या तर्फे निधी मिळण्याची ही पूर्णत्वास आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सर्व आंदोलनकर्त्यांना देतो. आणि बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेतला असल्यामुळे त्या सर्वांना विनंती आहे का आपलं सहा दिवसापासून चालू असलेलं आंदोलन कृपया करून आपण जर मागे घेतलं तर चांगलं.
काय झालं की मी आलो आहे.